एक ऑफिस होतं, त्या ऑफिसजवळ म्हणजे सकाळ झाल्यानंतर सगळी दरवाजे वगैरे उघडली, एक साहेबाची गाडी आली. गाडी आल्यानंतर साहेब उतरले, आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर बाहेर एक आजी बसलेली होती. आजीला कळलं की आता हे साहेब आलेले आहेत. मग त्या आजी आतमध्ये गेल्या. तसं त्या दोन मिनटं थांबल्या, त्यांचं बोलणं वगैरे झालं आणि त्या बाहेर आल्या. बाहेर आल्यानंतर त्यांचा नातू आलेला. नातू आलेला तर नातू नातवाने विचारलं की आजी काय म्हणाले साहेब? तर ते म्हणाले की पुढच्या महिन्यात या. मग नातवाला काही कळेना झालं. मग ते थोडंसं आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी साहेबासोबत संप म्हणजे संवाद साधण्याचा प्रयत्न केला. संवाद साधल्यानंतर त्यांचा जो काही जे काही अधिकारी होते ते अधिकारी त्याला कन्व्हिन्स करत होते की तुम्ही असं काही करत बसू नका किंवा याच्यामध्ये काही पडलेलं नाही आहे, आप आपलं चांगलं जीवन जगा, हे करा ते करा, हे लोक खतरनाक आहेत, असं तसं असं तसं सगळं चालू होतं. आणि त्याच्यानंतर मग एक दुसरा माणूस आतमध्ये आला की सर, एक आपल्याकडे एक दुसरा एक माणूस गृहस्थ आले तुम्हाला भेटायला आणि असं असं त्यांचं काम आहे. मग त्यांनी लगेच ते आतमध्ये बोलवून घेतलं आणि बोलता बोलता त्यांना चेअर दिली बसायला, ते बसले, चहा सांगितली गेली आणि होऊन जाईल तुमचं काम. आणि तोपर्यंत म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे तोपर्यंत तो जो नातू आहे तो कोपऱ्यात उभा होता. त्या नातवाच्या एक गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी मग न राहून तिथे टेबलावर एक पाटी होती, त्या पाटीवर नाव पाहिलं अधिकाऱ्याचं आणि तो थोडासा हसला आणि बाहेर निघून आला. या घटनेतून आपल्याला काय समजायचं ते समजून घेऊ शकता. पण महाराष्ट्राच्या एकंदरीत कानाकोपऱ्यात अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर अशा अनेक घटना आहेत किंवा अनेक तरुणांच्या, सर्वसामान्य माणसांच्या मनात अशा शंकाही आहेत की आपलं जे काम होतंय किंवा होत नाहीये, आपलं जे काम होत नाही त्याच्या पाठीमागं कुठेतरी जातीय गणित आहेत का? आपला समाजाचा माणूस आहे म्हणून आपल्याकडे आपल्या समाजाचा माणूस आहे म्हणून वेगळ्या दिशे पद्धतीनं पाहिलं जातं किंवा आपल्या समाजाचा माणूस नाही म्हणून याला काही सिरियसली घ्यायचं नाही अशा पद्धतीनंही पाहिलं जातं. अशा अनेक शंका ही इथल्या सर्वसामान्य म्हणा किंवा मागास, दलित, आदिवासी, भटके यांच्या मनात अनेक वेळा पाहायला मिळतात, येतात. आणि त्या ज्या भावना आहेत त्याच खऱ्या अर्थानं आपल्या भारतीय लोकशाहीसाठी अत्यंत म्हणजे विखारी आहेत. कारण की कोणाबद्दल आपल्या मनात जर असं येत असेल की माझी जात याच्यासारखी नाही किंवा याची जी जात आहे ती माझी नाही म्हणून माझं काम होत नाही, ही जी भावना जर मनात रुजत असेल तर ती मोठी अवघड समस्या आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत याच अनुषंगानं आपण जो एक मुद्दा आज घेतोय तो मुद्दा असा आहे की एक नाव असं आहे Police अधिकाऱ्याचं की ते नाव पूर्णा प्रकरण असेल, Nanded चं अक्षय भालेराव प्रकरण असेल, त्याच्यानंतर Parbhani चं जे आता प्रकरण झालं आहे ते प्रकरण असेल, या सगळ्यांमध्ये एक कॉमन नाव पुढे येतं आहे आणि विशेष म्हणजे ते Police अधिकाऱ्याचं नाव पुढे येत आहे. आता Police अधिकाऱ्याचं नाव पुढे येणं आणि मुळातच ज्या काही घटना घडत आहे, विशेष म्हणजे ह्या अगदी सर्वसामान्य घटना नाही आहेत, ह्या दलित अत्याचाराच्या किंवा दलित अनुषंगानं त्यांच्यासोबत जोडलेल्या ह्या घटना आहेत, म्हणून ह्या थोड्याशा वेगळ्या अँगलनी पाहाव्या लागतात. कारण जे Police अधिकारी आहेत ज्यांचं नाव पुढे येतं आहे ते नाव पुढे ज्या पद्धतीनं येते किंवा कोण आणतंय हा एक वेगळा प्रश्न आहे. आपण जर म्हणजे यूट्यूब उघडून पाहिलं, तिथे हे नाव टाकलं, गुगलवर जाऊन पाहिलं, फेसबुकवर पाहिलं, अर्थात गुगलवर ते कमी सापडेल तुम्हाला, पण फेसबुकवर किंवा मग यूट्यूबवर काही, तर हे जर आपण पाहिलं तर जे काही व्यक्त होणारे माणसं आहेत, जे ह्या सगळ्या पीडातून गेलेत किंवा ज्यांना ही पीडा कळली त्या माणसांनी हे बोलून दाखवलंय. जेव्हा पूर्णाचं मॅटर झालं तेव्हा तिथे एक Police अधिकारी होते, त्यांनी समर्पक भूमिका, अपेक्षित भूमिका भूमिका घेतली नाही. त्याच्यानंतर अक्षय भालेरावचं जे काही प्रकरण झालं तिथंही जी काय प्रोसेस चालली आहे म्हणजे ती आपण सगळ्यांनाच माहिती आहे, मोठं प्रकरण ते एक चर्चेत राहिलं होतं, त्याचे जे काही पडसाद होते सगळीकडे उमटले होते. मोठे आंबेडकरी समुदाय किंवा पक्ष जे आहेत तेही तिथं अग्रेसिव्ह भूमिकेत पाहायला मिळाले होते. आंबेडकरी समुदाय मोठ्या एक असंतोष त्यांच्यामध्ये निर्माण झाला होता, हे सगळं आपण पाहिलं. पण तरीही Police अधिकाऱ्यावर क्वेश्चन मार्क या हेतून पाहिला गेला की नंतर जे जे आरोपी होते ते आरोपी त्यांचं जे काय पद्धतीचं स्टेटस होतं त्या स्टेटसवर जे काही ते भूमिका मांडत होते त्यामुळं त्यातून असं दिसत होतं की त्यांना काहीच भीती नाही कायद्याची. कायद्याची भीती जी काही होल्ड असतो कायद्याच्या भीतीचा तो पोलिसांकडे असतो, तो पोलिसांनीच मेंटेन करायला पाहिजे. आणि अशा वेळी जर तुम्ही मुख्य आरोपी आहात, तुम्हाला तुमच्यावर अनेक गोष्टींची आता सध्या नजर आहे, अशा पद्धती तुमच्यावर भीतीचा एक लवलेशही नसेल, तुम्ही स्टेटस स्टेटसच्या माध्यमातून वेगळंच काहीतरी बोलू पाहताय, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट इथे एक फॅक्ट पुढे येतो की कुठे ना कुठे यांना कशाचा तरी आश्रय आहे. पोलिसांची भीती नसेल, पोलिसांची आपल्यावर नजर असतानाही आपण अशा पद्धतीचे विघातक स्वरूपाचे स्टेटस वगैरे टाकत असू आणि आपण दाखवत असू की आम्ही जे केलंय तो पराक्रम केलाय, असं जे जेव्हा एक तयारी होते तुमच्या मनाची किंवा असं जेव्हा हे घडतं तेव्हा Police अधिकारी जो आहे किंवा Police प्रशासन आहे याच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तसंच प्रश्नचिन्ह अक्षय भालेराव असेल किंवा Parbhani चं मॅटर असेल, Parbhani चं मॅटरमध्ये किंवा अगोदरच्या दिवशी दुसऱ्या दिवशी असंतोष उफाळला, बऱ्याच घडामोडी झाल्या, पण नंतरच्या दलित वस्तीत घुसून ज्या काही पोलिसांनी भूमिका घेतलेल्या आहेत त्याचे जे काही व्हिडिओ आलेत, अर्थात त्या व्हिडिओची सत्यता वेगवेगळ्या पद्धतीनं पाहता येऊ शकते, किती खरी किती खोटी, पण स्थानिक पातळीवर किंवा तिथले जे काही नेते आहेत, स्थानिक पातळीवरचे नेते, म्हणजे Nanded चे जे जे वंचितचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी जी काही भूमिका मांडली की दलित वस्तीत घुसून महिलांसोबत वेगळ्या एक दबावाचं भूमिका या अधिकाऱ्याने घेतली होती. Parbhani च्या बाबतीतही वेगळी भूमिका या अधिकाऱ्याने घेतली होती, पूर्णाच्या बाबतीत वेगळी भूमिका घेतली होती. एक तरुण पेट्रोल पंपाचा काहीतरी वाद होता, तो त्यांची भूमिका घेऊन त्या अधिकाऱ्याकडे गेला होता, त्याला जातीवाचक शिवीगाळ ही या अधिकाऱ्याने केली. अर्थात आपण ज्या अधिकाऱ्यांबद्दल बोलतोय तो त्यांचं नाव आहे Ashok Ghorband. अर्थात आता ही जी टीका होतीये, म्हणजे आपण जर फेसबुक जर चाळून पाहिलं तर यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट आपल्याला सापडतील. म्हणजे एक विकास रोडे नावाचे एक गृहस्थ आहेत, त्यांनी जे काही पोस्ट लिहिली ती पोस्ट म्हणजे सदरील घटनेच्या विटंबनाची गुन्ह्यातील मुख्य आरोपी कोण, त्या मागचा मास्टर माइंड कोण, याचा कसलाही तपास न लावता पोलिसांनी आंबेडकरी समाजातील भीमसैनिकांवर गुन्हे नोंद केले आहेत. बरं, यातील गुन्हे शाखेचा जो पी I Ashok Ghorband हा जिथे जातो तिथे दंगलीच होतात. हा तो पी I आहे जो पुण्यातील दंगलीच्या वेळेसही तिथे होता. बोंडार Nanded मध्ये जातीवाद्यांनी मयत अक्षय भालेरावची जी काय हत्या केली होती त्यातील जी एक मुख्य मागणी होती ती हीच की पी I Ashok Ghorband यांना निलंबित करा. आणि आता हाच पी I Ghorband Parbhani तील भीमसैनिकावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचे काम करत आहे. बाकी आपण एफ आय आर वाचला तर लक्षात येईल की परत आंबेडकरी समाजाला नक्षलवादी ठरवण्याचा पोलिसांचा हा डाव आहे. आता त्यांची ही जी पोस्ट आपण पाहिली तर त्यामध्ये दुसरी एक पोस्ट त्यामध्ये ते म्हणताय की याचा जो दुसरा फोटो Nanded चे ग्रामीणचे पी I Ashok घोरबांडसोबत आहे. बरं, याच पी आयला निलंबित करा म्हणून काल कथित अक्षय भालेरावच्या परिवाराची प्रमुख मागणी आहे. आणि अशा अधिकाऱ्याच्या या माधवराव देसरकर पाटलाला पाठबळ असेल तर याची मुजोरी कशी चालेल. अर्थात ही जी नावं त्यांनी घेतली ती राजकीय समुदायाशी निगडीत आहे किंवा त्यांनी जे काही फोटो टाकले ती पोस्ट वाचल्यानंतर तुम्हाला एकंदरीत लक्षात येईल त्यांचं म्हणणं काय होतं. पण आता ह्या ज्या दोन पोस्ट आपण पाहिल्या या दोन पोस्टमध्ये म्हणजे अगोदरची त्यांची जर पोस्ट पाहिली तर त्याच्यामध्ये या Police अधिकाऱ्यांबद्दल त्यांनी बोललेलं आहे किंवा मग आपण Nanded चे जे काही बोलत होतो त्यानंतर रशद गवई जे आहेत त्यांची एक पोस्ट आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रपाल गवई, Nanded चे ग्रामीणचे Police निरीक्षक Ashok Ghorband यांना निलंबित का करत नाही? Ashok Ghorband हे सरकारचे जावई आहेत का? आमच्या भावाचा खून झाला आहे, सतरा दिवस झालेत, ए एक आरोपी अजून फरार आहे. Police निरीक्षक Ashok Ghorband यांच्यावर निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे.
Police निरीक्षक Ashok Ghorband यांना तातडीने निलंबित करा, गृहमंत्री जवाब दो. आता हे म्हणजे ह्या दोघांच्या पोस्ट, त्याच्यानंतर वंचितचे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची जी भूमिका आपण पाहिली, एकंदरीत दिलीप आपलं माफ करा Deepak kedar जे आहेत, Dipak केदारांनी या संदर्भात वक्तव्य केलं आहे, म्हणजे तेव्हाच्या प्रकरणाच्या वेळेस तेही व्हिडिओ अवेलेबल आहेत, त्यातही त्यांनी मांडलेली जी काही भूमिका आहे, म्हणजे जे काही आंबेडकरी एक नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे ह्या प्रकरणामध्ये एक लक्ष ठेवून होते, नेमकं काय होतं आणि लावून धरलं होतं प्रकरण, या सगळ्यांचा आरोप किंवा इशारा सरळ सरळ या Police अधिकाऱ्याकडे जातोय. अर्थात त्यांची काही दुसरी बाजू होती का, किंवा Police अधिकाऱ्यावर जे काही आरोप होत आहे ते आरोप खरोखरच आहे का, की Police अधिकाऱ्यावर काही प्रेशर आहे किंवा दुसरं समीकरण आहे किंवा तपासाची एक वेगळी भूमिका त्यांची आहे की तपास मोहिमेत काहीतरी वेगळा प्रयोग ते करताय, या सगळ्यांबाबतही आम्हाला उत्सुकता होती. त्यामुळे त्यांच्याशीही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण अर्थात संपर्क काही होऊ शकला नाही. पण सध्या जे काही पुढे मतं येते ते मतं जर आपण पाहिली तर निश्चितच म्हणजे जिथे जाईल तिथे दलित द्वेषाचं राजकारण सुरू होतंय का, हा जो आरोप आहे, हा जो प्रश्न आहे, ही जी चर्चा आहे, ही चर्चा खरी आहे का, या पाठीमागचं गणित खरी आहेत का, की मग हा एक वेगळाच राजकीय डाव आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.